पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. तर आज आपण अगदी पंधरा मिनिटात बनणारी पालक डाळ रेसिपी बघणार आहोत. खूपच छान आणि अगदी कमी वेळेत ही रेसिपी बनवून होते. तर चला बघूया याला कसं बनवतात. तर बघा, यासाठी मी घेतलेला आहे तूर डाळ दोन वाटी. तर चला यामध्ये पाणी घालून आपण या डाळीला दोन ते तीन वेळेस असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच डाळ पूर्णपणे स्वच्छ होते. तर चला यामध्ये आपण घालून घेऊयात हिरव्या मिरच्या. चार ते पाच हिरवी मिरची मी इथं कट करून घातलेली आहे. यामध्ये आपण घेऊयात शेंगदाणे, हे कच्चे शेंगदाणे आहेत. इथं मी टमॅटो जे आहे त्याला असं बारीक कापून घेतलेलं आहे. तर चला हेही घालून घेऊयात. आता यामध्ये डाळ शिजेल एवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती पातळ असं पाहिजे आहे त्यावरून तुम्ही हे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर चला हे सगळं मिक्स केलेलं जिन्नस आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. इथं मी पालक घेतलेली आहे स्वच्छ धुवून अशी. तर चला तिला बारीक करून घेऊयात. तर बघा, पालक असं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि हे त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर चला असं आपण बा पालक सगळं बारीक केलेलं यामध्ये घालून घेऊयात. तर चला आपण आता कुकर बंद करून याला दोन ते तीन शिट्टी आपल्याला द्यायची आहे, म्हणजे डाळ आणि पालक दोन्हीही खूप छान असे शिजतात. तर चला इथं दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळही छान शिजलेली आहे. तर रवीच्या साहाय्याने किंवा वुडन विक्सच्या साहाय्याने तुम्ही याला असं स्मॅश करून घेऊ शकता. तर बघा, यामध्ये आपण जे शेंगदाणे घातलेले आहेत ते बी खूप छान शिजलेले असतात, त्यामुळे डाळ पालक खूपच छान आणि टेस्टी लागते. तर इथे एक पातेलं मी असं गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपण घालून घेऊयात एक मोठा चमचा तेल. तर तेल गरम झालेलं आहे. तर चला यामध्ये आपण घालून घेऊयात जिरं एक चमचा आणि मोहरी एक चमचा. ही तडतडली की यामध्ये हिंग घालून घेऊयात. तर हिंग घाला म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि मी इथं लसूण आणि आलं या दोन्हींना असं बारीक करून घेतलेलं तेही आपण यामध्ये घालूया. कढीपत्ता पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हळद पूड घालून घेऊयात अर्धा चमचा.
तर चला मी इथं थोडंसं तीळसुद्धा घातलेलं आहे यामध्ये. आता आपण इथं लाल मिरची घालून घेऊयात आणि हे सगळं जिन्नस आहे एकसारखं आपण याला मिक्स करून घेऊयात. आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालूयात आणि यालाही एकजीव होईपर्यंत हलवून घेऊयात. तर बघा हे असं एकसारखं आपण हलवून घेतलेलं आहे आणि जे लसूण वगैरे आहे तेही छान असं शिजलेलं आहे. आता चला यामध्ये आपण हे डाळ पालक घालून घेऊयात. तर चला हे आपण असं घालून घेतलेलं आहे, याला चांगलं असं हलवून घेऊयात. तर ही जी डाळ पालकाची रेसिपी आहे खूपच छान बनते. आता बघा किती छान असं हे शिजलेलं आहे आणि याचा कलर तर बघा किती सुरेख असा आलेला आहे. तर तुम्हीही असं डाळ पालक बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा गरमागरम तुम्ही असं बाउलमध्ये घालून सर्व करू शकता. चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. तर अशी छान अशी पालक डाळ रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हीही बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. Thanks for watching. धन्यवाद.